हाय, हॅलो, नमस्कार. मी वृषाली, Vlogwali चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं परत एकदा स्वागत करते. आणि मी आज आलेले आहे एक नवीन व्लॉग घेऊन. आणि आजचा व्लॉग रात्री 10:45 वाजता स्टार्ट केलेला आहे. आता मी तुम्हाला सांगते त्याचं कारण काय. मी सकाळी बरोबर माझ्या टायमिंगला उठले, त्याच्यानंतर मला जायचं होतं अंघोळीला. ठीक आहे, मी कपडे वगैरे काढेपर्यंत माझे पप्पा गेले अंघोळीला, त्याच्यामध्ये 10 मिनिट्स निघून गेले. त्याच्यानंतर मग तसं करत करत मग मी पटापट रेडी झाले आणि मला जी ट्रेन पकडायची होती ती मी मिस नव्हत्या करू शकत, कारण की त्याच्यानंतर डायरेक्ट मग 20-25 मिनटानंतर ट्रेन आहे उल्हासनगरवरून. त्याच्यामुळे मग मी पटापट रेडी झाले, आवरलं आणि निघाले ऑफिसला. ऑफिसला गेले, ठाण्याला पोहोचते. जो बॅकग्राऊंडचा व्हॉईस आहे तो तुम्ही इग्नोर करू शकता, कारण की मला माझ्या घरामध्ये शूट करायला देत नाहीत, त्याच्यामुळे प्लीज इग्नोर, कारण की <clears throat> काही लोकांना सहनच होत नाही की आपण जर काहीतरी करत असू चांगलं तर. तर एनिवेज ते सगळं इग्नोर करा. आणि हां, मग मी ठाण्याला पोहोचले, तिथे पण मला बस वगैरे प्रॉपर टायमात भेटली नाही, तर माझ्या रेग्युलर टाईमपेक्षा मला 10 मिनटं उशिरा पोहोचले मी. आणि असं आहे की 10 मिनटं उशिरा पोहोचले तर परत 10 मिनटं लेट निघा आणि मग परत तुम्हाला रिक्षा आणि बसेस पटकन टायमात भेटल्या पाहिजे, तर ते पण इम्पॉर्टंट असतं. तर guys, I am so sorry, मला <laughs> लोकेशन चेंज करावी लागली, कारण की माझा भाऊ मला शूट करू देत नव्हता. तो जोरजोरात reels बघत होता आणि सॉंग्स लावत होता यूट्यूबला. त्याच्यामुळे भांडण न करण्यापेक्षा मी म्हटलं जाऊ दे, म्हणून मी व्हिडिओ स्टॉप केला. आता मी कंटिन्यू करते, होपफुली 5 मिनिट्स तरी मी बोलू शकेल. तर हां, मग मी 5-10 मिनटं ऑफिसला लेट पोहोचले. मला असं होतं की परत मला 10 मिनटं लेट निघावं लागेल आणि निघाल्यानंतरसुद्धा मला जी ट्रेन पकडायची आहे ती मला भेटली पाहिजे, कारण की ऑटो ऑन टाईम गेली पाहिजे, बस लगेच मिळाली पाहिजे, बसमध्ये पण ट्रॅफिक वगैरे नको, अशा खूप खूप गोष्टी असतात. पण तरी होपफुली मी पोहोचले स्टेशनला अशी एकदम 1-2 मिनटांआधी आणि मला जी ट्रेन मी रोज पकडते ती ट्रेन पण मला मिळाली. तर ऑफिसमधलं जर मी सांगायचं झालं तर असं आहे की पुणे ऑफिसमध्ये जी लोकं आहेत ती क्लायंटच्या ह्याच्यामध्ये खूप बिझी असल्यामुळे आम्हाला जरा जास्त वर्कलोड आलेला आहे. म्हणजे मुंबईला मीच आहे आणि बँगलोर टीममध्ये जे आहेत ते पण ठीक आहे, एवढं पण काही नाही आहे, ॲडजस्टेबल आहेत. आणि ऑफिसबद्दल तर काही सांगायलाच नको. हे होतं. नंतर मग मी घरी आल्यानंतर मग मी पेरू खाल्ला आणि मी डाळिंब खाल्लं. मी ते 2 फळं एकत्र खाल्ल्यामुळे मला ना सारखं काय बोलतात यार त्याला मला नाही माहिती, पण असं परत परत असं येत होतं, कारण की मिक्स झालं ते. एकतर एकच फळ खाल्लं पाहिजे. प्लस मी कॉफी पण पिली. मी खूप दिवसानंतर कॉफी पिली. जे आमच्या घरात मागे संपली होती तर मम्मीने आणलीच नव्हती, मग मी फक्त फ्रूट खाऊन जायचे. तसं जरा खूप मिक्स मिक्स झालं मग. आणि आज बुधवार होता, क्रॉसफिटचं सेशन होतं, पण तरी पण मी जाते. इवन तो मला उशीर होतो, 8 वगैरे वाजून जातात, पण तरी मी मिस नाही करत जिम, कारण की आपल्याला एक शेड्यूल बनवायचं आहे आणि ते शेड्यूल आपल्याला फॉलोसुद्धा करायचं आहे. आपला दिवस बिझी ठेवायचा आहे, जेणेकरून तो लवकर निघून जाईल. तर मग मी क्रॉसफिटचं सेशन झालं, त्याच्यानंतर मी ना सायकलिंग करत होते, तर ती माझी फ्रेंड आली, ती बोलते अरे आपण हे खेळूयात, स्किपिंग करूयात. मी तिला बोलते आत्ता, आणि तिचं पण वर्कआउट झालं होतं ऑलरेडी. ते हां 100 मार लेंगे. मग ते जोशाजोशामध्ये आम्ही दोघींनी सुरू केलं आणि मग मारले, ठेवलं. मग आमचं असं डिसाईड झालं की आपण नेक्स्ट टाईम पण भेटू, म्हणजे आपला टाईम. मी कुठे जाऊन शूट करू? माझ्या घरातल्यांना एवढी सवय reels मोठ्या आवाजात बघायची की मी तुम्हाला कायच सांगू या गोष्टीवर. आता माझे पप्पा बाहेर जेवण करतायत आणि शॉर्ट्स बघतायत. मला खरंच शूट करता येत नाही आहे. तिथे माझ्या तिकडे आता दुसऱ्या रूममध्ये गेले, तिथे माझे भाऊ आहेत जे मला शूट करू देणार नाहीत. इथे बसले तर इथे आवाज येतो आहे, बाहेर बसू शकत नाही कारण की शूटच करू शकणार नाही. पटापट बोलते, ठीक आहे. क्रॉसफिटचं सेशन पण आमचं खूप मस्त झालं. मग मी घरी आले, मग मी जेवले, मग मी चेहरा वगैरे वॉश करून घेतला. या अँगलला मी किती छान दिसते आणि हा अँगल बघा, it's all about light. See, बघताय चेंजेस, ठीक आहे. आणि आता उद्या मला लवकर उठायचं, कारण की उद्या मला हेअर वॉश करायचं आहे, कारण की जिममुळे वगैरे आणि ट्रॅव्हलिंगमुळे पण केस खूप खराब होतात आणि त्याच्यामुळे वीकमधून दोनदा केलं पाहिजे. नाही तर मग संडेला असं ना एवढं प्रेशर होऊन जातं की तेल पण लावा, मग ते घासा पण, मग ते नको वाटतं. त्याच्यापेक्षा वीकली दोनदा बरोबर आहे. तर मी उद्या सकाळी लवकर उठून हेअर वॉश करून फटाफट रेडी होऊन जाईल, कारण की आज तर मला उशीर झाला होता, पण मला ती ट्रेन भेटली म्हणून ठीक आहे. आणि 5 ते 10 मिनटं उशीर is fine, पण कधी कधी असं असतं सपोज जर मला बसच नसती मिळाली तर, कारण की आता मी अशी की रिक्षामधून उतरले आणि लगेच मला बस मिळाली. कधी कधी अशी 5, 10, 15 मिनटं बसच नसते, ते इश्यूज होतात. सकाळी व्लॉग्स सुरू करायचं मी नक्की ट्राय करेन, पण मोस्टली व्लॉग्स इंटरेस्टिंग वगैरे माझे वीकेंडलाच होतात, कारण की तेव्हा मी काहीतरी प्रोडक्टिव्ह करू शकते किंवा मी घरात असते, मी काय करते काय नाही करते, जास्त कॉन्टेंट शूट करता येतो. बट don't वरी, कधी कधी असेल, कधी कधी नसेल. कधी कधी मी असं सांगेन की माझ्या दिवसभरात काय काय झालं ते, आणि मला खरंच आशा आहे की तुम्ही लोकं समजून घ्याल. प्लीज मला सपोर्ट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्हाला माझे व्हिडिओज, माझे व्लॉग्स आवडत असतील तर लाईक, कमेंट आणि शेअर देखील करा.
अजून काय, मी रोज ब्लॉग नक्की अपलोड करेन, कन्सिस्टन्सी नक्की मेंटेन करेन. उद्या आपण परत भेटूयात नवीन एका ब्लॉगमध्ये. Bye bye.